खोपोलीतील उद्योजक यशवंत शेठ साबळे यांचा महेंद्र थोरवे यांना जाहीर पाठिंबा. Gavchi Khabar Newsनं घेतलेला वृत्तांत. माजी नगराध्यक्ष कैलासवासी लक्ष्मण शेठ साबळे यांचे सुपुत्र, KTSC मंडळाचे अर्थ बांधकाम सभापती उद्योजक यशवंत साबळे यांनी महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांना जाहीर पाठिंबा दिलाय. साबळे यांची खालापूर तालुक्यात मोठा जनसंपर्क असल्याने थोरवे यांना मोठं मताधिक्य मिळवून देण्यासाठी मदत होणार आहे. यशवंत शेठ साबळे हे अनेक वर्षापासून सामाजिक कामातून समाजकार्य करताना राजकीय पक्षापासून दूर राहिले. आमदार महेंद्र थोरवे यांनी सामाजिक शैक्षणिक कामात अनेक वेळा सहकार्य केलं असल्यामुळेच साबळे यांनी थोरवेंना बिनशर्त पाठिंबा दिल्याचं समजतंय. साबळे यांनी थोरवेंना पाठिंबा देताच शांतीनगरमधील नागरिकांनी पाठिंबा दिलाय. यशवंत साबळे यांना राजकारणाचा तगडा अनुभव आहे. त्यांचा मित्रपरिवार मोठा आहे. सर्व स्तरातील नागरिकांशी चांगले संबंध आहेत. त्यामुळे महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांच्या विजयात मोठे योगदान अशी चर्चा सर्वत्र सुरू आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.